आज मला अतिशय समाधान आहे की या ठिकाणी दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या प्रकल्पाला भेट देण्याची संधी मला मिळाली. जवळपास पंचवीस सत्तावीस वर्षापूर्वी यवतमाळ जिल्ह्यातल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या भगिनींच्या मदतीकरता आणि त्याचवेळी आमच्या अतिशय आदिवासी पारधी कुटुंबांना विकासाच्या मुख्य धारेमध्ये आणण्याकरता या प्रकल्पाची संकल्पना मांडण्यात आली आणि आज एका वटवृक्षाप्रमाणे हा प्रकल्प या जिल्ह्यातच नव्हे तर अन्य अनेक ठिकाणच्या शेतकऱ्यांना आणि स्वयंसेवी संस्थांना मार्गदर्शन करण्याचं काम करतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांच्या नावाने प्रकल्प आहे ते पंडित दीनदयालजी यांनी एकात्म मानव दर्शनाचा आणि अंत्योदयाचा जो विचार सांगितला होता त्या विचारावर तंतोतंत चालत कशा प्रकारे समाज परिवर्तन होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण म्हणजे हा प्रकल्प आहे. आणि म्हणून मी या दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.